मन हे विश्वव्यापी आहे. महासागरातील अनंत लाटा जशा त्याच महासागराचे अंश असतात, त्याचप्रमाणे तुमचं मन, माझं मन, आपल्या सगळ्यांची मनं त्याच विश्वमनाचे अंश आहेत. या अखंडत्वामुळे आपण आपले विचार एकमेकांना प्रत्यक्षपणे सरळ सरळ कळवू शकतो. आपल्या भोवती काय घडतंय हे आपण पाहताच. या जगात सर्वजण एकमेकांवर प्रभाव पाडण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपल्या स्वतःच्या शरीर रक्षणासाठी आपल्या शक्तीचा काही भाग खर्च होत असतो. त्या व्यतिरिक्त आपल्या शक्तीचा प्रत्येक कण प्रतिदिनी दुसऱ्या व्यक्तींवर प्रभाव पाडण्याच्या कामी खर्च होत असतो. आपली शरीर, आपले सद्गुण, आपली बुद्धी, आपलं अध्यात्म हे सगळे दुसऱ्यावर सतत प्रभाव पाडत असतात. या उलट इतर सर्वांचा आपल्यावर प्रभाव पडत असतो. आपल्या सभोवार हे सतत